नवरीनेच वरात गाजवली, नाचणाऱ्या घोड्यावर बसून केला जबरदस्त डान्स. व्हिडिओ पाहून नेटकरी म्हणाले नाद लागतो. हा व्हिडिओ नक्की व्हायरल झाला आहे, त्यामागील काय तथ्य आहे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक नवरी लग्नात घोड्यावर बसलेली असून यावेळी गाण्याच्या तालावर नवरी जबरदस्त डान्स करताना दिसत आहे. लग्न प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात खूप सुंदर आणि आयुष्य बदलणारा क्षण असतो. त्यामुळे या दिवशी वधू आणि वर त्यांच्या आयुष्यभर लक्षात राहतील अशा गोष्टी लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करतात. सुंदर कपडे, दागिने, मेकअप यासह डान्स, फोटोशूट अशा अनेक गोष्टींची आधीपासून तयारी केली जाते. आजपर्यंत अनेक लग्नांमधील काही हटके घटना आपण सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेल्या पाहिल्या असतील. आता देखील असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. यामध्ये लग्न सराईचे दिवस सुरू असून सोशल मीडियावरती लग्नातील हटके रील्स, व्हिडिओ आणि फोटो सतत व्हायरल होत असतात. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये लग्नातील अनेक गमती जमती, अनोख्या प्रथा, हटके उखाणे आपल्याला पाहायला मिळतात. तर असाच एक भन्नाट व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. त्यामध्ये एक नवरी घोड्यावर बसून जबरदस्त डान्स करताना पाहायला भेटते. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओ पाहून तुम्ही नवरी घोड्यावर बसली असून यावेळी गाण्याच्या तालावरही जबरदस्त डान्स करताना तुम्हाला पाहायला भेटेल. शिवाय नवरीला ज्या घोड्यावर बसवण्यात आलं आहे त्या घोड्याला देखील नाचवलं जात आहे. नवरीचा हा व्हिडिओ पाहून आजूबाजूला असलेले इतर लोकही तिला प्रोत्साहन देताना पाहायला भेटतात. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती समाधान अश्वर भोसले या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर केला असून आत्तापर्यंत दोन लाखाहून अधिक व्ह्यूज आहेत आणि काही लोकांनी लाईक्स तर कमेंटसुद्धा केल्या आहेत. तर एकाने कमेंटमध्ये लिहिलं आहे नक्कीच घोडेवाल्याची पोरगी असणार, तर दुसऱ्याने लिहिलं आहे की नाद लागतो भावा, कोणाचं पण काम नाही. तर आणखी एकाने लिहिलं आहे की शेतकऱ्याची कन्या असेल म्हणून घोड्यावर बसून डान्स करते. तर काहींनी लिहिलंय नवरीला मानलं राव, एवढं सोपं नाही, शेतकऱ्याची वाघीण दिसते. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.